तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मी आलेलो आहे CNG पंपावरती CNG भरायला, आपलं सिन्नर फाट्यावरती मित्रांनो. आणि CNG इतक्या दुनियाभराचा महाग झाला आहे ना, विचाराच्या बाहेर. म्हणजे डिझेल आणि CNGमध्ये काहीच फरक नाही आहे. आणि मी तर एवढ्या मोठ्या लाईनमध्ये आलेलो, बघू शकता तुम्ही लाईन मित्रांनो, लय लांबपर्यंत बरं का. मागच्या साईडला पण लाईन बघू शकता तुम्ही, इकडं पुढं पण लाईन आहे. इकडं इथून डायरेक्ट असं जायचं आहे आणि हे डायरेक्ट जवळपास एखादा तास तरी लागेल अजून, कारण की खूप मोठी लाईन आहे मित्रांनो. तर अशी परिस्थिती आणि CNG दुनियाभरचा महाग झालाय, चायला वैताग आलाय. तुम्हाला दाखवतो मी आता CNG किती रुपये झालाय. हळूहळू आहे ना लाईन पुढे ढकू राहिली, पण बघू आता किती वेळ लागतो काय, कारण की पाऊण तास तर मला लाईनीतच लागून झालाय. आणि नाशिकला CNGचा इतका मोठा प्रॉब्लेम चाललाय ना, खतरनाक. आणि ऊन आहे ना, ऊन तर डायरेक्ट म्हणते चायला का पेटून देऊ का असं म्हणून राहिलं ऊन, इतकं बेकार ऊन आहे. आता सकाळचा टाइम बरं का, जवळपास आता वाजले असेल 7:30, सकाळचा टाइम आहे 7:30 7:45ला जर एवढं ऊन आहे विचित्र, चायला माणूस. फायनली मी बघू शकता तुम्ही गाभाऱ्यात पोचलो CNGच्या गाभाऱ्यात, म्हणजे आपण नाही का मंदिराच्या गाभाऱ्यात पोचतो तसं CNGच्या गाभाऱ्यात पोचलो. आणि जी लाईन आहे ना, ह्या लाईनीच्या लास्टला होतो मी. आता इतक्या लांब हळूहळू हळूहळू आलोय लांबून, बघू शकता अशी वाईट कंडिशन आहे. आणि तितक्यात ह्या बाबाचं ना पेट्रोल संपेल दिसतंय आणि CNG संपेल दिसतोय. बरं मी काय म्हणतो, थोडंसं पेट्रोल टाकावं ना माणसाने, काय फरक पडतो का? थोडंफार 1000-500 रुपयाचं पेट्रोल टाकलं तर ह्या हाल होणार नाही. एक तर पेट्रोल नाही, CNG नाही, आता ढकलू राहिला आणि तिथे गेल्याच्या नंतर तो बाबा करील CNGवर चालू. आता ते एकट्याला किती लोटणार, ती गाडीच पुढे नाही जाऊ राहिली, म्हणून भावाने दिला एक जणाला आवाज. मग काय दुसरा कार्यकर्ता बी त्याला जोडीला जाणार आहे आता, कारण की त्याने आवाज दिला आहे. जो ढकलू राहील त्याची गाडी माझ्या समोरची रोमिनो आहे, बघू शकता मित्रांनो. आणि तो ते ब्लॅक कलरची इर्टिका ढकलू राहिला. अशी वाईट कंडिशन आहे आईला. थोडंफार 500-600 रुपयाचं टाकायचं ना, बघू शकता तो बी उतरला तर जोडीदार त्याचा, आणि दोघं मिळून ढकलू राहिले ती गाडी. फायनली ढकलली भाऊ, म्हणजे आपल्या गाडीला मोकळं व्हायला चान्स झाला, म्हणजे पुढं फिरायला थोडासा. इतकं डेंजर आहे ना, बेकार वैताग आला डायरेक्ट. ऊन तर इतकं आहे ना, ऊन म्हणतं त्याच्या आईला विचाराच्या बाहेर डायरेक्ट. आणि मी तर परेशान झालो बस सकाळपासून. आता ACवरच आपण चालू आहे फुल दणका, काहीच विषय नाही, कारण AC चालू ठेवली डायरेक्ट 4वरती ठेवलेली आपण AC, जे होईल ते होईल, त्याच्या आईला काय करणार मग. नाशिकचं ऊन आहे ना डायरेक्ट मराठवाड्यासारखं झालं, एकदम बेकार ऊन डायरेक्ट, म्हणजे काही सुचतच नाही डायरेक्ट इतकं ऊन. आता 4वर जर AC आहे तरी पण काहीच मानून नाही राहिलं AC, म्हणजे विचार करा भावांनो तुम्ही. आणि या बाबांचं कधी नंबर लावा काय काय माहिती भाऊ, हायवेला बघू शकता तुम्ही, हायवेला इतके लाईनीत थांबलेले, यांचे कधी नंबर लागतील देवाला माहिती भाऊ. कारण की नाही का मीच आलो इतक्या लांबून ना, मला पाऊण तास झाला आहे, जवळपास 1 तास होता आलाय जवळपास. पाऊण तासापूर्वी मी लाईनीत होतो तिथं, म्हणजे 1 तास झालाय आता आपल्याला, एक सव्वा तास. सव्वा तासानंतर फायनली आपला नंबर लागलाय. म्हटलं आता जरा बरं वाटतंय जीवाला, कारण की सव्वा तास लाईनीत थांबलो तर भावांनो साऱ्या सकाळपासून येऊन, म्हणजे किती वैतागाचं काम बघा. लय कठीण आहे नाशिकमधलं ना, कठीण कार्यक्रम आहे. आणि या पंपावरती एक वेगळाच विषय, इथं तुम्हाला जीपे फोनपे अजिबात नाही, फक्त कार्ड आणि कॅश हे दोनच प्रकार चालतात इथं. नाही तर बाबा गॅसच भरू देत नाही ना चाय, त्याच्यामुळे आम्ही ना कार्ड घेऊन येतो, नाही तर कॅश घेऊन येतो. नाही तर जीपे फीपे अजिबात नाही चालतं बा, ओनली कॅश नाही तर कार्ड, दोनच चालतं. भाऊन लावून दिलं CNG. पण बघू शकता तुम्ही CNG किती रुपये माहिती आहे का, बघू शकता मित्रांनो, जवळपास 92 रुपये 65 पैसे एवढा महाग आहे. डिझेलमध्ये आणि CNGमध्ये फरक काय आहे मित्रांनो, तुम्हीच सांगा आता काय फरक आहे बरं? हा, डिझेल एवढा तर CNG होऊन गेलाय. सुरुवातीला ज्यावेळेस मार्केटमध्ये पहिल्यांदा आला होता ना, फक्त 50 रुपये किलोनी CNG होता. आज 92 रुपये पॉईंट 65 पैसे, म्हणजे किती कठीण काम आहे. त्या बाबाला म्हटलं, भाऊ, CNG भरला असेल ते कार्ड घे आणि पटकन स्वॅप कर आणि मोकळं होऊन जाय म्हटलं. च्या आईला वैतागाचं काम झालंय म्हटलं. च्या आईला एक तर 1.5 रुपयाने वाढून गेला या 2-3 दिवसापासून, तर डोकंच खराब झालंय. कारण गरिबासाठी 1.5 रुपये लय झाले आमच्यासाठी बाबा. काकांना म्हटलं, पटकन स्वॅप करा काका आणि काय असेल तुमचे पैसे घेऊन टाका आणि मोकळं करा आम्हाला, कारण की आमच्या मागे दुनियाभराचे काम आहे. स्वॅप मारून आणि 556 रुपयाचा गॅस भरलाय, कारण की पहिला गॅस होता पहिले आपल्या गाडीमध्ये, त्याच्यामुळे 556 रुपयात आपली टंकी डायरेक्ट फुल होऊन गेली ना. गाडीचं पोट भरलं ना, एकदम बरं वाटतं. पण जसा बाहेर आलो ना, परत मोठी लाईन लागली होती. अरे बापरे, म्हटलं या बिचाऱ्यांचा नंबर कधी लागावा. यांना ना कमीत कमी 3 एक तास लागतील भावांनो, कारण की खतरनाक लाईन आहे यार. लाईन आहे का माझ्या काय ते कायला CNG काढले, कोणी शोध लावला CNGचा देवाला माहिती बाबा. ते नसता लावला तर एक वेळ बरं झालं असतं. ती आशा नसती राहिली आपल्याला की ॲव्हरेज देईल म्हणून गाडी. डिझेल गाडी आहे ना, एकदम मस्त आहे, टेन्शन नाही झालं, कुठं बी जा. इथं काही काही ठिकाणी जायला आहे ना CNGचा लय वांदे होऊन जातात. आणि म्हटलं आता नाशिक रोडला जाऊ. नाशिक रोडला गेल्याच्या नंतर तिथून काहीतरी लोकेशन लागेल. पण नाशिक रोडला पोचल्याच्या नंतर बघतो तर काही इथं बी गाड्या लाईनीत लागलेल्या आहे. त्याच्या आईला म्हटलं काय खरं नाही, जिकडे तिकडे गाड्या उभे, लोक काय करतात त्या गाड्या घेऊन मला हेच कळत नाही. धंद्याचं नाही आता पत्ता आणि गाड्याचा झालाय सर्व भत्ता. मग काय तितक्यात बुकिंग पडली आपल्याला. मग काय म्हटलं, च्या आईला चला कस्टमरला फोन लावू म्हटलं. बुकिंग होती मुंबई नाक्याची, म्हटलं चला मुंबई नाका तर नाका, 200 तर 200 रुपये. मग काय कस्टमरला केला फोन, बघू शकता कस्टमर काय म्हटलं. कुठे आहे तुम्ही? इथं बाबासाहेबांच्या स्टॅच्यू पाशी या ना. हे बाबासाहेबांच्या स्टॅच्यू पाशीच आहे मी, तिथे यावं लागेल. कस्टमरला घेतलं बाबासाहेबांच्या स्टॅच्यू जवळ बोलून, म्हटलं इथं चालेलं बरं आहे. काय मध्ये लय मोकार गर्दी होऊन जाते भाऊ, कारण काय मध्ये सर्वांना जर एंट्री दिली ना तर लय गोंधळ होऊन जाईल. त्याच्यापेक्षा एकदम बरं आहे ते मधले लोक येऊ देत नाही ना ओला उबरला, ते सगळ्यात बेस्ट आहे. टेन्शन नाही रे, मध्ये किती हे होऊन जाईल, दुनियाभराची गर्दी होऊन जाईल. चायला प्रत्येक ओलावाल्याने मध्ये घातलं पूर्ण वाट लागून जाईल. 10 मिनिटं झाली, कस्टमर नुसतं येतो येतो करून राहिलं. चायला म्हटलं काय चालत येऊ राहिलं का मजाक करून राहिलं म्हटलं, कारण 2 मिनिटं लागतं मधून बाहेर यायला स्टेशनमधून बाबासाहेबांच्या स्टॅच्यूपाशी. चायला असं वाटतं ना बुकिंगच कॅन्सल करावं, डोकंच खराब होऊ राहील. 200 रुपयाची बुकिंग आणि पूर्ण घायाळ करून टाकता. फायनली पिकअप केलं ना भाऊ कस्टमरला. पिकअप केल्यानंतर डायरेक्ट लोकेशनवरती पोहोचलो ना, कस्टमरला केलं ड्रॉप. म्हटलं आता इथून आहे ना ड्रॉप केल्याच्या नंतर आहे ना काहीतरी लोकेशन लावा लागेल. तर एक काम करू म्हटलं, ट्रीटलाच जाऊ म्हटलं. मग काय गाडीला सेल मारला, परत ट्रीटला निघलो ना. मुंबई नाक्यावरती ना ट्रीट हॉटेल आहे ना, तिथं आपले सगळे पोरं बसलेले असतात, दोस्त लोक अख्खी. म्हटलं आपण जाऊन बसू थोड्या वेळ तिकडे टाइमपास करून नंतर काहीतरी लोकेशन पाहू, कारण काय इकडं तिकडं बसूच तर म्हटलं जरा मित्रांमध्ये बसलेलं जरा बरं. पण इकडे ट्रीट जवळ पोहोचल्याच्या नंतर बघतो तर काय इथं एकच ओरा दिसते, बाकीचे कोणी दिसना ना. च्या आईला म्हटलं आज कोणी बाहेर आलेलं दिसत नाही, आज उशीर झाला वाटतं. मी लावतो आता या झाडाखाली गाडी मस्त निवांत आणि बसतो वर तंगड्या करून. काय करावं मग आता, खिडकीतून बाहेर पाय काढायचे आणि मस्त बसायचे. ते ड्रायव्हरचं कामच आहे एका झाडाखाली बुकिंग नसेल तर. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा आपलं चॅनल, लाईक करा. धन्यवाद.